तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथे बघू शकता जाळ पेटवलेला आहे आणि जाळावरती आज आम्ही मकाचे कणस भाजणार आहोत. तर मित्रांनो, हे कणस आज आम्ही भाजणार आहोत जाळावरती, तर ते कसे भाजायचे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा. तर आता आधी हे कणस आपल्याला सोलून घ्यायचे आहेत आणि सोलून झाल्यानंतर मग जाळावरती भाजून घेणार आहोत. तर चला आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, आता हे कणस असे सोलून घ्यायचे आहेत आपल्याला. तर बघू शकता खूप छान दाणे सुद्धा आहेत त्याला. तर मित्रांनो, हे कणस भाजण्यासाठी आपल्याला थोडे कोवळेच घ्यायचे आहेत, तर जास्त निबर घ्यायचे नाहीत. तर एकदम कोवळे म्हणजे एकदम भाजण्याच्या मापात आहेत आपल्या. तर मित्रांनो, त्याला मागच्या बाजूने असे काडी ठोकायचे आहे, म्हणजे आपल्याला भाजता पण चांगले येतात. तर ही काडी ओली घेतलेली आहे आम्ही आणि असं आपण भाजण्यासाठी बनवलेलं आहे मकाचं कणूस. तर आता सगळ्याच कणसांना अशी काडी ठोकून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला भाजता चांगले येतील. तर आता आमचे सगळं कणसे सोलून झालेले आहेत आणि त्याला आता सगळ्यांना अशी काडी ठोकून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आमचे आता सगळं कणसे सोलून आणि त्याला काडी लावून झालेले आहे. तर बघू शकता सगळ्या कणसांना काडी लावून झालेली आहे आणि आता लगेच येथे भाजायचे आहेत. तर जाळ संपल्यानंतर लगेच भाजायचे आहेत. तर मित्रांनो, आम्ही कणसांना दोन्ही बाजूने पण काडे लावलेले आहेत, म्हणजे कणसे हे चांगले भाजता येतील. तर असे भाजायला ठेवलेले आहेत. तर दोन्ही बाजूने आम्ही विटा ठेवलेले आहेत आणि विटांवरती आज कणस भाजायचे आहेत मस्त असे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला कणसे एकदम भारी भाजता येतील. तर आज असे वरच्या वर आम्हाला कणसे भाजायचे आहेत. तर असे आपल्याला एकदम कणस चांगले भाजता येतात. तर मित्रांनो, असे कणस भाजतोय आम्ही. तर खूप छान असे आपल्याला कणस भाजता येतात. तर एक भाजून तयार झाले आहे बघू शकता आणि दुसरेही काही तयार झालेले आहेत भाजून. मित्रांनो, हे कणस आपल्याला थोडे दमानेच असे भाजावे लागतात, म्हणजे चांगले भाजतात.
तर मित्रांनो असे आम्ही कणसं भाजलेले आहेत. तर बघू शकता खूप छान भाजून तयार झालेले आहेत. आता हे खाण्यासाठी तयार झाले आहेत भाजून. तर बघू शकता हे थोडं जास्त जळालेलं आहे, परंतु मित्रांनो असे आपल्याला खूप भारी भाजता येतात. बघू शकता असे आपल्याला भाजावे लागतात जाळावरती कणसं. तर मित्रांनो हे आता खायला आपले तयार झालेले आहेत. तर आता फक्त दोनच कणसं भाजायचे बाकी राहिलेले आहेत आणि ते आता लगेच भाजून तयार होतील. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आज आम्ही जाळावरती कणसं भाजले आहेत. तर असे आपल्याला कणसं खूप भारी भाजता येतात. तर मित्रांनो टेस्टसुद्धा खूप भारी येते अशा कणसं भाजल्याने. तर आपण आमचे सगळे कणसं आता भाजून तयार झालेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला हा आमचा कणसं भाजण्याचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.